देशभरात महिला आणि अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या गैरकृत्याबाबत सर्वत्र संताप व्यक्त केला जात असतानाच रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात पुन्हा एकदा लज्जास्पद घटना समोर आली आहे. या प्रकरणानंतर तालुक्यात संतापाची लाट पसरली आहे. ही घटना 13 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी उरण पोलिसांनी आरोपीला अटक केली असून अधिक तपास सुरू केला आहे. यशस्वी शिंदे प्रकरणातून उरणकर आता कुठे सावरत असतानाच ही लाजिरवाणी घटना घडल्याने आरोपी विरुद्ध प्रचंड संताप व्यक्त होत आहे. उरण मोरा येथील फड क्रमांक 5च्या परिसरात राहणाऱ्या अवघ्या 3 वर्षाच्या चिमुरडीसोबत तिच्या शेजाऱ्यानेच अत्यंत किळसवाणे कृत्य केले. मुलीची आई कपडे धुण्याकरता बाहेर गेली होती. घरी आल्यानंतर मुलगी दिसत नसल्याने तिने शेजारी राहणारा दिनेश निवेदकर याच्याकडे विचारणा केली असता त्याने ती खेळत असल्याचे सांगितले. आईने मुलीला पाहिले तेव्हा ती आईला बघून रडू लागली. त्यानंतर मुलीस ताप भरला. ताप उतरत नसल्याने तिला पुन्हा डॉक्टरकडे नेण्यात आले. त्यानंतर विश्वासात घेऊन मुलीची चौकशी केल्यानंतर मुलीने सांगितले की दिनेश काकाने मला नको त्या जागी हात लावला. त्यामुळे मुलीला उरणमधील गाडे हॉस्पिटलमध्ये नेले असता डॉक्टर प्रीती गाडे यांनी तिची संपूर्ण तपासणी करून मुलीच्या गुप्तांगावर जखमा असल्याचे लेखी पत्रच दिले. डॉक्टरचं ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. आईने थेट मोरा सागरी पोलीस ठाणे गाठून याबाबत दिनेश निवेदकर या नराधमाच्या विरोधात फिर्याद नोंदवली. सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. याबाबत मोरा सागरी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला 23 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी सुनावण्यात आले असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. याबाबत पुढील तपास मोरा सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.